नमस्कार, मी दीपाली पेडामकर. श्रावण महिना आणि भाद्रपद महिना संपला की आता 1.5 दिवसाचे गणपतीसुद्धा गेले आमच्याकडे. तसं मी आले माहेरी, माहेरी म्हणजे गोराईला आले मी. आणि गोराईला आल्यानंतर आमच्या 1.5 दिवसाचे गणपती गेल्यावर खाडीवरनं असे बोंबील आणले, बोंबील सुरमई. पण मी फक्त तुम्हाला बोंबलाचीच रेसिपी दाखवणार आहे, कारण हे बोंबलाची रेसिपी आजपर्यंत मी तर यूट्यूबवर पाहिली नव्हती. तर म्हणून मग चला दाखवूया आपण. ही आहे बोंबलाचा खेमाट. जे बारीक बोंबील असतात, जसं श्रावण चालू झाला की बाजारामध्ये असे बारीक बोंबील भरपूर येतात. मग ते तळल्यानंतर कुरकुरीत लागतात किंवा कडक होतात. मग त्यापेक्षा आपण एक वेगळी अशी रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. तसं आमच्याकडे ह्याला बोंबलाचा खेमाट म्हटला जातो. तर आता मी तुम्हाला ह्याची रेसिपी दाखवते, पण आता हे तुमच्याकडे काय म्हटलं जातं हे मला माहीत नाही आहे, तर प्लीज असं काही कमेंट मला करून विचारू नका. चला मग आता करूया आपण रेसिपीला सुरुवात. हे आहेत बारीक बोंबील. बारीक बोंबील अगदी बारीक असतात, म्हणजे शेपटी काढून आणि त्याचं बाकीचं डोकं काढून साफ करून घेतलेलं आहे. हा बोंबलाला जर तुम्ही तळलात की ते एकदम सुक्यासारखे तळले जातात. इकडे मी साहित्य घेतले, लसूण घेतले 20 ते 25, अद्रक घेतलं आहे, बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, मिरच्या घेतल्या आहेत ज्या कमी तिखटाच्या आहेत, कांदा घेतला आहे 2 आणि हे कढीपत्ता घेतला आहे. पॅनमध्ये मी तेल टाकलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला डायरेक्ट सर्व साहित्य टाकायचं आहे. तर इथे आधी मी लसूण टाकत आहे. लसूण, कढीपत्ता, लसूण मी असे ना कापून घेतलेले आहेत, तुकडे करून घेतलेले आहेत. अद्रकचे पण असे मी तुकडे करून घेतलेले आहेत. तर आता हे सर्व आता मी तेलात टाकलं आहे आणि आपल्याला हे थोडंसं परतवून घ्यायचं आहे. हे आता आपलं परतवून झाले आहे, तर ह्याच्यामध्ये मी 2 ते 3 कोकमं टाकत आहे. कोकम पण आपले परतवून झालेले आहेत, तर ह्याच्यामध्ये आता मी कांदे टाकत आहे. बाजूमध्ये कोलंबीचा रस्सा होतोय. तर आता हे मी ते परतवून घेत आहे. कांदा पण आपल्याला असं खूप असं ब्राऊन वगैरे करायचं नाही, हलका असं आपल्याला थोडंसं गुलाबी रंग इतकंच परतवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकत आहे. शक्यतो तुम्ही नॉनस्टिकचीच कढाई वापरा. आता याच्यामध्ये मी हळद टाकत आहे अर्धा चमचा.
इकडे मी काश्मीरी लाल मिरची पावडर टाकत आहे. आणि हा आमचा मालवणी मसाला. धणे टाकले, धणे पावडर. आमच्या इकडे तिखट जरा जास्त खाल्लं जातो, म्हणून बहिणीने वरून थोडा आणखीन मला मसाला टाकायला सांगितलं. आणि हे मीच हलवत आहे आणि तिने मसाला वरून टाकला आहे. हे आहे हिंग. आता हे आपल्याला चांगल्यापैकी परतवून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये थोडीशी आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. आणि आता हे आपले ओले बोंबील. बोंबील धुवून झाल्यानंतर चाळणीमध्ये ठेवायचं होते, पण आम्हाला इथे थोडीशी घाई होती आणि खूप बराच वेळ झाला होता, म्हणून आम्ही ही रेसिपी असं अचानक ठरलं ही रेसिपी बनवण्यासाठी. तर मी असेच ते बोंबील टाकलेत, नाहीतर तुम्ही हे ना काय करा, बोंबील धुतल्यानंतर चाळणीमध्ये ठेवा, म्हणजे त्यातलं पाणी सर्व निघून जाईल. कारण हे आम्ही धुतल्याबरोबरच असे रेसिपी करायला सुरुवात केली. इकडे बोंबील आपल्याला मसाल्यामध्ये परतवून घ्यायचे आहेत. जास्त हलवता हलक्या हाताने असे आपल्याला परतवून घ्यायचे ते एकदाच. आणि हे आपल्याला असंच शिजवायचे आहेत. आता तर बोंबलाचं पाणी याला सुटलं की त्याच पाण्यामध्ये आपल्याला शिजवायचे आहे. इकडे बोंबील आता ठेवून 10 मिनटं झाले, तर आता मी एकदा परत एकदा याला टर्न करत आहे. एकदम हलक्या हाताने ह्याला परतवायचं आहे आपल्याला. असे बोंबील आहेत ना मार्केटमध्ये बायका सहसा घेत नाही की छोटेच आहेत, लहान आहेत, ते तळायचे कसे. तर तुम्ही नक्की अशी ते बोंबील भेटले तर घ्या आणि अशी रेसिपी करून बघा. कारण ह्याला आहे ना अद्रकचं आणि जे लसूण आहे ना मी जास्त प्रमाणात घेतले, त्याची स्मेल आणि त्याची चव एवढी सुंदर लागते की नाही की तुम्ही खाताना असं म्हणाल की किती छान झालं असा हा पदार्थ.
इकडे मी एक अर्धा लिंबू घेतलेला आहे आणि तो सुद्धा याच्यावरती मी पिळत आहे. इकडे बघा माझ्या मम्मीचा काय चाललं आहे. मगाचपासून गॅस पुसते. तिला म्हणाले मी गॅस सर्व नंतर पुसून देते, तरीसुद्धा ती मध्ये मध्ये येऊन गॅस पुसत जाते. ती भारी स्वच्छतेवाली आहे. तिला म्हणाले तुला दाखवू का व्हिडिओमध्ये, नको म्हणाली, कारण ही रेसिपी माझ्या मम्मीचीच आहे. ॲक्च्युली ती सर्वांचे व्हिडिओ बघत असते, मधुरा, सरिता माझेसुद्धा बघत असते आणि बरेचसे यूट्यूबरचे ते रेसिपी बघते. ती म्हणाली अशी रेसिपी मी आतापर्यंत नाही बघितले, तू दाखवते अशी करून. तिला म्हणाली तूच दाखव ना, ये माझ्याबरोबर. तर ती म्हणाली नको, मी मॅक्सीवर आहे. ती म्हणाली ठीक आहे चल मीच बनवते म्हटलं. आता हे मी पलटी करत आहे. पण ह्याच्यातलं पाणी ना पूर्ण सुकलेलं आहे. आता ही बघा ही माझी मम्मी आली आणि बाजूला बहीण माझी सुरमई फ्राय करते. ती मला म्हणते एका हातात कॅमेरा पकडला आहे तर ते मी पलटी करते, कारण मी कसं काही कॅमेरा वगैरे स्टँड वगैरे घेऊन गेली नव्हती आईकडे, गणपतीसाठी गेले होते. ती म्हणाली अजून शिजले नाहीत, त्याला असं कडेकडेने आपण शिजवायचं आहे. मम्मी म्हणते अजून खालून चांगल्यापैकी कडक झालेले नाही आहेत, तर हे आपण असंच ठेवूया आणखीन 5 मिनटं. आता हे आमचे 5 मिनटं झालेले आहेत. तर आता ही बहीण आली माझी मला मदत करायला. असे बघा कसे कुरकुरीत खालून व्हायला पाहिजेत आणि हे असे पलटी करायचे. यालाच बोलतात बोंबलाचा खेमाट. बस हे आता आपल्याला असेच शिजवायचं आहे, खालती आता काही करायचं नाही आहे. वरून मी कोथिंबीर टाकलेली आहे आणि याला आणखीन मी 5 मिनटं असंच ठेवणार आहे. कोथिंबीर अगोदर याच्यासाठी टाकले कारण की त्याचं ते स्मेल जे असतं कोथिंबीरचं त्या बोंबलामध्ये उतरावं म्हणून. तुम्हाला काय सांगू, काय मस्त याला एकदम लसणीचा आणि अद्रकचा फ्लेवर इतकं सुंदर आला आहे ना. मी वरून एकदम व्हिडिओ शूट करत आहे.
हा खेमाट आता आपला रेडी झालेला आहे. तर तो तुम्हाला आता मी एका सर्विंग प्लेटमध्ये काढून दाखवते. हे बघा, आता मी हे खाली उतरवलं आहे. आता हे थोडं असंच त्याला त्या तव्यामध्ये ठेवायचं आहे. इकडे आपला बोंबलाचा खेमाट रेडी आहे. तर मी आता चपातीबरोबर सर्व केलेला आहे, तर तुम्ही भाकरीबरोबर पण हे खाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा माझ्या मम्मीबद्दल.